नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव यांनी आज नाशिकच्या Ramkund परिसराचा दौरा केला. या दौऱ्यादरम्यान महापालिका आयुक्त यांनी त्यांना आत्ता असलेली रामकुंडाच्या संपूर्ण परिसराची एकूणच प्रतिकृती आणि भविष्यामध्ये सिंहस्थाचे कामं झाल्यानंतर रामकुंडाचा संपूर्ण परिसर कसा सुशोभित केला जाईल, कसा विकसित केला जाईल याचं एक प्रोजेक्ट या ठिकाणी दाखवलेला आहे. अर्थात या सगळ्या परिस्थितीमध्ये पुरोहित संघाचे काही पदाधिकारी इथे उपस्थित होते आणि त्यांनी मात्र या नवीन विकास कामांमध्ये काही सूचना ज्या आहेत त्या महापालिका आयुक्तांना सुचवलेल्या आहेत. पुरोहित संघाचे पदाधिकारी आपल्यासोबत, काय नेमकी सूचना तुम्ही केली? हा जो संपूर्ण प्रोजेक्ट महापालिका आयुक्तांनी दाखवलेला आहे मुख्य सचिवांना, त्याच्यात काय काय बदल अपेक्षित आहेत पुरोहित संघाला?
सर्वप्रथम हा जो रामकालपथ अंतर्गत जो प्रोजेक्ट घेतला आहे त्याच्याबद्दल आम्ही नगरपालिकेच्या आणि प्रशासनाचं अभिनंदन करतो. पण हेच चालू असताना इथे पौराणिक जे महत्त्व आहे किंवा इथे जे धार्मिक महत्त्व आहे या तीर्थक्षेत्राला, त्या दृष्टिकोनातनं जे 12 महिन्यातनं 12 वर्षातनं जो कुंभमेळा येतो, ही पर्वणी साधूनच येणाऱ्या भाविकांसाठी पण तशीच सुखसुविधा असली पाहिजे. त्या अनुषंगाने इथे जे त्यांनी आता इथे 6 एक घुमट दाखवले छोटे छोटे, तर ते छोटे न करता एक सलग सारखे जर केले तर येणाऱ्या भाविकांना गुरुजी एक असता, पण पूजेला मात्र 5, 50, 500 या प्रमाणात लोक इथे तिलांजली हा विधी असतो आश्म्यावरती 10व्या दिवशी, तेव्हा ऊन वाऱ्यापासून संरक्षण होण्यासाठी ते एक आमची मागणी आहे. आणि दुसरी एक गोष्ट, इथे जो पूल होता पूर्वीचा जो धनुष्यकुंडावर होता तो त्यांनी खूप लांब घेतला आहे, कारण की आपल्याकडे नदी ओलांडत नाही विधी झाल्यानंतर 10 दिवस, त्या अनुषंगाने हा पूल पण जवळ पाहिजे नदीच्या, वयस्कर लोकांना सुद्धा याची अडचण होऊ शकते, तो एक विषय आहे. आणि तिसरी गोष्ट, इथे पुरोहित संघाचं जे ताब्यात वस्त्रांतरगृह होतं ते आता पाडलं गेलेलं आहे, तर आमची तिसरी मागणी की ते लवकरात लवकर आम्हाला इथे बांधून द्यावं, कारण की आमच्या सगळ्या 12 महिन्याच्या इथल्या गंगेचं ती त्रिकाळ पूजा, नैवेद्य, इथल्या आरतीचा विषय असो किंवा इथले धार्मिक विधी असो, 15 दिवस गोदावरीचा जो जन्मोत्सव असतो त्यामधले पण सगळे विधी कार्यक्रम, आमचे स्पर्धा असो, या सगळ्या आमच्या तिथे होत होत्या इतक्या वर्ष. त्यामुळे आमची ही तिन्ही मागण्या आहेत की या लवकरात लवकर त्यांनी पूर्ण कराव्या. आणि याच्यासाठी आम्ही आयुक्त मॅडमनी पण आम्हाला आत्ता आश्वासन दिलं आहे की लवकरच भेटून आपण याच्यावरती काय आहे तो तोडगा काढू म्हणून.
नाही, पण प्रतीकजी, खरं तर वस्त्रांतरगृह पाडण्यात येत आहे, मात्र आपण त्रिपुरारी पौर्णिमेला बघितलं की महिला ज्या परराज्यातून किंवा भाविक जे येत आहेत त्यांची वस्त्र बदलण्यासाठीची गैरसोय होतीये, त्या संदर्भात काही ठोस यशात दिसतंय का या नवीन प्रकल्पात?
आत्ता त्याच्यामध्ये प्रोव्हिजन काहीच दिसत नाही आहे, पण त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की कपालेश्वर मंदिराच्या खालच्या साईडला जी गोयंका धर्मशाळा आहे तिचं अधिग्रहण करून आम्ही लवकरात लवकर आम्ही तुम्हाला बांधून देऊ. पण अजूनपर्यंत तो साशंकता आहे त्याच्यामध्ये की अजून अधिग्रहण झालं नाही आहे, त्यामुळे हा सगळा आलबेलच आहे, अजून पण कोणाची काही तशी व्यवस्था केलेली नाही. दुसरा एक आणखीन एक महत्त्वाचा विषय असा होता की आपल्या इथे वंशावळ्या आहेत, म्हणजे या जुन्या पुराण काळापासून इथे महत्त्वाचं आहे आणि गव्हर्नमेंट आपल्याकडे कुणबी दाखल्यांसाठी त्याचं रेफरन्स पण मागते. तर त्या वंशावळांच्या संवर्धनासाठी आपल्या इथे कमीत कमी आम्ही आयुक्तांना मध्ये बोललो पण होतो की बाय 5 बाय 10चे कमीत कमी 8 ते 10 शेल्टर्स जे आहेत की ऊन वारा पावसापासून त्या वंशावळींचं संवर्धन व्हावं यासाठी याच्यामध्ये काहीच प्रोव्हिजन दिसत नाही. तर आमची ती पण मागणी आहे की एक 5 बाय 10चे कमीत कमी 8 ते 10 शेल्टर्स त्यांनी आम्हाला पुरोहित संघासाठी, सगळ्या पुरोहितांसाठी करून द्यावे अशी.
ठीक आहे, म्हणजे पुरोहित संघाच्या वतीनं देखील अनेक सूचना खरं तर या संपूर्ण नवीन प्रकल्पामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर एक आगळ्या वेगळ्या आणि नव्या स्वरूपामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या रामकुंडाचं सुशोभीकरण केलं जाणार आहे. मात्र हे सुशोभीकरण, हे विकास कामं होत असताना पुरोहित संघाच्या या मागण्यांचा देखील विचार व्हावा अशी एक अपेक्षा आहे. वर्षानुवर्ष ज्या पुरोहित संघाच्या पुरोहितांनी या संपूर्ण परिसराचं पावित्र्य जपलेलं आहे, इथे येणाऱ्या भाविकांना त्यांनी धार्मिक विधी सांगितलेले आहेत, त्यांच्या पण सूचनांची कुठेतरी दखल प्रशासनानं घ्यावी अशी मागणी आता होती आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.